हा आमच्या नांदुरा शहरातील वीर झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या नावावर असलेलं हे उद्यान, याला आमच्या नांदुरा शहरामध्ये राणी बगीचा म्हणून सुद्धा ओळखतात. पण आज जर आपण पाहिलं तर आमच्या राजकीय पुढाऱ्यांच्या उदासीनतेमुळे या राणी बगीचाचा एक प्रकारचा जंगल झाला आहे. जंगलापेक्षाही वाईट परिस्थिती या बगीच्याची आज झाली आहे. हा बगीचा तर कोणीच म्हणू शकत नाही, फक्त हे नाव दिसते, या नावावरून ओळखते की हे काहीतरी होतं. जे झाशीची राणी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढली, तिने आपले प्राण दिले या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, आज तिच्या नावावर असलेल्या उद्यानाची ही परिस्थिती आमच्या या भ्रष्ट राजकीय पुढाऱ्यांनी आणि आमच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केली आहे. आणि या उद्याना समोरासमोर एक शाळा आहे, जिथं आमच्या देशाचं भविष्य घडते. आपण पाहू शकता, जिथं आमचं भविष्य घडते त्या शाळेचंच भविष्य काय आहे, त्या शाळेच्या पटांगणामध्ये काय परिस्थिती आहे. आपण जर वेस्टर्न युरोप कंट्रीच्या शाळा पाहिल्या तर वेगळंच दिसते आपल्याला, गार्डन, गट्टू, सर्व असे परिसर म्हणजे एकदम दिसते. पण आपल्या शाळेची परिस्थिती पाहिला तर तिथं मुलांना डेंग्यू व्हायचे 100% चान्सेस आहे. अशी परिस्थिती आपल्या नांदुऱ्यातल्या शाळांची सुद्धा आहे. ही राणीबाग मधील आतली बाजू पाहू आता, अंदरच्या परिसरातली काय परिस्थिती आहे. हे पहा, अंदर कधी या बागमध्ये जाता तर येतच नाही. हा बाग.